भारतीय जैन संघटना नाशिक रोड, श्री महावीर जैन धर्मार्थ दवाखाना संचलित श्री रसिकलाल धारीवाल हॉस्पिटल व रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने, त्याचप्रमाणे श्री बालक रामजी गुप्ता यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गिरी असोसिएट कन्स्ट्रक्शन यांच्या वतीने 27वे भव्य मोफत प्लॅस्टिक सर्जरी शिबिरचे आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या पेठ रोड परिसरातील धारीवाल हॉस्पिटल या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये दुबगेलेले होठ, चेहऱ्यावरील डाग तसेच नाकातील बाह्य विकृती यावरती शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आरोग्य व आदिविकास राज्यमंत्री भारती पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती डॉक्टर लॉरी वेन्स्टाईन, कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकिशोरजी साखला, गिरीशजी गुप्ता, नंदलालजी पारख, सतीशजी लुकड, राजेंद्रजी मंडलेचा, दीपकजी चोपडा आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आयोजकांच्या वतीने आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ललित कुमार सुराणा यांनी केले, तर डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांनी सुरू केलेल्या या शिबिराचे हे 27वे वर्ष असून नाशिक रोड विभागातर्फे सातत्याने या शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. जवळपास 5000हून अधिक रुग्णांवरती या शिबिरामार्फत उपचार करण्यात आले आहेत.
So but this is not Tamil Nadu. I just came from Chennai. Over here is better? Okay, fine. So that I've been coming to India since 1993 with Dr. Sharad Kumar Dikshit. He was my attending, my mentor, and I was with him the day before he passed. And I have to bring his spirit here every year to do the work that he did. So I believe in the Mahatma Dikshit, a very special person, a very special spirit that I bring. One of the things in Judaism, I'm a Jew, is the fact that we have a concept called Tikkun Olam. Tikkun Olam means everybody has a responsibility to make the world a better place. In Israel, in the USA, and myself, we are dedicated to making the world a better place. And that's one of the reasons why I come here, to is that everybody should be peaceful, have a happy existence with each other, and they should have prosperity and health and a normal life. And may all the young girls and men who come to see me achieve their destiny, finding a marriage suitably. God bless them, as Dr. Dikshit did. Thank you. Dhanyavad.
Dikshit sir, we and doctor's team continue his impactful work and services, extending our heartfelt thanks.
Bhartitai, Union Health Minister, impressed this project upon hearing the details. Now, with the immense pleasure, we extend a warm welcome to Bhartitai, all doctor teams, Dr. Larry, trustees of RMD Hospital, Nasik Road team, all chief guests, all patients and relatives. जाणता, गेल्या 27 वर्षापासून डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुढाकारानं प्लास्टिक सर्जरी कॅम्प घेण्याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये झाली आणि नाशिकचं हे 22वं वर्ष आहे. नाशिक रोड शाखेनं सातत्यानं ताई, सातत्यानं मधला कोविडचा काही काळ सोडला तर दरवर्षी अशा पद्धतीचं कॅम्पचं आयोजन नाशिकमध्ये केलेलं आहे आणि आत्तापर्यंत 5000पेक्षा जास्त पेशंटच्या सर्जरीज या झालेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं नाशिक रोड टीमच्या सुरुवातीपासून आजपर्यंतच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. यावर्षी या ठिकाणी RMD हॉस्पिटलच्या अत्यंत सुंदर प्रांगणामध्ये आपण एकत्रित आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे ऑपरेशन्स डॉक्टर लॅरी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत सुंदर रीतीने पार पडतील आणि आपण जो विचार मनात घेऊन आलेला आहात तो पूर्णत्वाला जाईल. आपली चांगल्या पद्धतीची सर्जरी होऊन आपण इथून पुढे सुद्धा आनंदाने जीवन जगू शकाल, अशा पद्धतीची शुभेच्छा आम्ही आपल्याला देतो. बीजेएसचे संस्थापक आदरणीय शांतीलालजी मुथा यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 38 वर्षापासून भारतीय जैन संघटना सामाजिक सेवा, शैक्षणिक विकास, आपत्ती व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. कोविडच्या काळामध्ये आदरणीय ताई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि आम्ही ते काम करू.
डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांचे हे कार्य सतत सुरू राहावं म्हणून या शिबिरात ते आपली सेवा देत आहेत. यानंतर डॉक्टर भारती पवार यांनी देखील या उपक्रमास आपल्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय जैन संघटना यांचा मी आभारही मानते, धन्यवादही देते आणि एक अशी विचारधारा, मानसिकता घेऊन तुम्ही काम करतायत की कुठेतरी एक समाजसेवेचं व्रत तुमच्या सगळ्यांमध्ये दिसतंय, म्हणून सगळ्यांनी जोरदार स्वागत करूया या युवा टोळीचं. कारण आता खरंच गरज आहे आपल्याला की अशा विचारांची की माझ्याकडून माझ्या समाजाला, माझ्या जिल्ह्याला, माझ्या राज्याला आणि माझ्या देशाला कसा चांगला उपयोग होऊ शकतो आणि प्रत्येकाचं मग त्यात काही ना काही योगदान असतं.
पण मला जेव्हा त्या दिवशी मी भाऊंशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी असा कॅम्प करतो आणि आता 27वं वर्ष आहे. डॉक्टर दीक्षितांच्या पासून जवळपास 27 वर्ष एक सेवेचं व्रत घेऊन एखादा व्यक्ती पुढे येतो, त्याला तुम्ही सगळे जॉईन होतात आणि मग तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की नाही, आता हे व्रत पुढे चालू ठेवायचं. मला वाटतं आज असे अनेक अडचणी आहेत. प्लास्टिक सर्जरीचा विषय खूप मोठा पण आहे. एक डॉक्टर म्हणून तर मी एवढंच म्हणते की प्लास्टिक सर्जरी हल्ली करताना लोकांना खरं तर आधी मार्गदर्शन लागतं. नेमकं काय आहे, कुठल्या सर्जरी, किती वेळ लागणार, किती खर्च येणार, त्यातले तज्ज्ञ कुठे आहेत, किती आहेत, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आम्ही विचार करतो, मी एक डॉक्टर म्हणून विचार करते, तर मनात खूप प्रश्न असतात आणि त्या लोकांसाठी आपण जर एक मदतीचा हात होऊ शकलो तर खऱ्या अर्थाने त्या सिस्टीमवर लोकांचा विश्वास वाढायला लागतो. आणि हल्ली सर्जरी खूप वेगवेगळ्या, म्हणजे प्लास्टिक सर्जरीला वेगवेगळे कारण आहेत की जशी रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी असते तशी कॉस्मेटिक पण असते. बऱ्याच वेळा काही ट्रॉमा, काही इंजुरी होतात किंवा काही डिफेक्ट, बर्थ डिफेक्टपासून असतात. अशा वेगवेगळ्या कारणांमागे काही आजार असतात, बर्न इंजुरीसारखी इंजुरी असते, म्हणजे असे इतके कारण आहेत आणि त्याच्यानंतर अशा सर्जरी कराव्या लागतात. आणि त्या सर्जरीमधनं फक्त ती सर्जरी नाही होत तर त्या व्यक्तीचं आयुष्य पण बदलतं. एक छोटीशी सर्जरी त्या व्यक्तीच्या पूर्ण जे म्हणतो व्यक्तिमत्व ते बदलून टाकतं. आणि कॉस्मेटॉलॉजीला आज किती व्हॅल्यू.
या कार्यक्रमाप्रसंगी ललित कुमार सुराणा, रोशन टाटिया, मनीषा प्रशांत छाचेड, रोहित बम, लाला भाऊ जैन, विजयजी भंडारी, बच्चनजी दाढीवाल, तर मनोजजी घडिया, विजयजी चोरडिया, मनोजजी मंडलेजा, संजयजी चोपडा आदी मान्यवर उपस्थित होते.
बोलतो. भारतीय जैन संघटना नाशिक रोड विभागातर्फे आज दिनांक 13 जानेवारी ते 15 जानेवारी रसिकलाल माणकलाल धारीवाल हॉस्पिटल येथे मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये भारतातून कुठलेही लोक आले, जे लोकांचे अगोदर जन्मताच त्यांचे जर होठ फाटलेले असतील किंवा चेहऱ्यावर काळे डाग असतील तर त्यांना आपण मोफत याची सेवा देतो. ही सेवा देण्याकरता अमेरिकेतले प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर लॅरी वेन्स्टाईन हे येतात आणि 3 दिवस लोकांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मी ललित कुमार सुराणा, विभागीय अध्यक्ष, करतो. तसेच नाशिक रोड विभागातर्फे पण मी आपणास आवाहन करतो. हे शिबिराचे 27वे वर्ष असून संपूर्ण भारतभर 3 लाखापेक्षा जास्त सर्जरी डॉक्टरांनी केलेल्या आहेत. हे शिबिर कैलासवासी डॉक्टर शरदकुमारजी दीक्षित यांच्या स्मरणार्थ पण होतं आहे. त्यांनी सुरुवातीला ही सेवा आपल्याला भारतात मोफत उपलब्ध करून दिली.
Jagar Maharashtra न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.